वाशी बेलापूर येथे नरेश म्हस्के यांच्या प्रचारात धडाका. प्रचार फेरीत उद्योगमंत्री उदय सामंत, नाईक कुटुंबीय, आमदार नंदा म्हात्रे सहभागी होते. वाशी येथे मंगळवारी सकाळी ६ वाजल्यापासून तब्बल ६ ठिकाणी ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी प्रभात फेरी काढून नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर सीबीडी बेलापूर विभागात प्रचार फेरी काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. वाशी सेक्टर १० येथील स्वर्गीय राजीव गांधी जॉगर्स पार्क, सानपाडा उद्यान, ज्वेल ऑफ नवी मुंबई, सेक्टर ८ उद्यान, सी शोर या उद्यानांना नरेश म्हस्के यांनी सकाळी भेट देत ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेत उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्र पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सकाळी १० वाजता सीबीडी बेलापूर येथून प्रचार फेरीस प्रारंभ झाली. सकाळी १० वाजता सीबीडी बेलापूर येथून प्रचार फेरीस प्रारंभ झाला. या प्रचार फेरीत उद्योगमंत्री उदय सामंत, लोकनेते गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर सागर नाईक यांच्यासह शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्र पक्षाचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. दुपारी महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी शिवसेना उपनेते विजय नहाटा, राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष आनंद परांजपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.